सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये राफेलच्या संदर्भातली सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली,
शाहीर महाकवी वामनदादा कर्डक सांगतात, वाट चुकीची सोडून हेच
त्यावेळेस सरकारने असताना एक खोटं ॲफिडेव्हिट दाखल केलं आणि ते खोटं ॲफिडेव्हिट दाखल करून त्याच्यामध्ये त्यांनी असताना म्हटलं की पार्लमेंटरी कमिटीला आम्ही असताना ते दाखवलेलं आहे. पार्लमेंटरी कमिटीच्या चेअरमनने सांगितलं की ती फाईल आमच्याकडे आलेली नाही, आम्ही तपासलेली नाही आणि म्हणून जी काही माहिती सुप्रीम कोर्टाला देण्यात आलेली आहे पार्लमेंटरी कमिटीच्या संदर्भातली ती असताना खोटी आहे, वस्तुस्थितीला धरून नाही. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, सरकारच्या बाजूने निकाल दिला. मागच्या आठवड्यात पुन्हा याच राफेलच्या संदर्भातली असणारी केस दाखल करण्यात आली की सुप्रीम कोर्टाला फसवून त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलाय म्हणून त्याचा असणारा पुनरावलोकन झालं पाहिजे, रिव्ह्यू झाली पाहिजे. रिव्ह्यूचं पिटिशन कोर्ट सुप्रीम कोर्टाने दाखल करून घेतलं आणि दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल की सुप्रीम कोर्टामध्ये या देशाचा असणारा अटर्नी जनरल शपथपूर्वक सांगत असतो की राफेलची फाईल गायब झाली. आता हेही केलेलं विधान खोटंच आहे. जो आरोप या सरकारवरती झाला, पंतप्रधानांवरती झाला, राफेलच्या संदर्भातला झाला की ही राफेलची विमानं जी आहेत ती देशाच्या सुरक्षेसाठी घेतलेली नाही, तर ती आम्ही अनिल अंबानीच्या फायद्यासाठी घेतलेली आहेत, हा जो आरोप होता तो आता सिद्ध व्हायला लागला. मी इथल्या असणाऱ्या मध्यमवर्गीयांना आवाहन करतो, ज्यांना ज्यांना असं वाटतं की या देशातलं असणारं राज्य हे हिंदूंचं राज्य असलं पाहिजे, देश हा यापुढे हिंदू ह्या नावाने ओळखला गेला पाहिजे, त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे. ज्या ज्या वेळेस धर्माच्या नावाने असणारं राजकारण केलं जाईल, आणि धर्मांध सत्ता पाहिजे म्हणून असं त्या ठिकाणी म्हटलं जाईल. त्या त्यावेळेस देशाला आणि सर्वसामान्य माणसाला फसवल्या जाईल हे आपण असताना लक्षात घ्या. आणि राफेलवरनं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. मागच्या चार दिवसापूर्वी पंतप्रधान म्हणाले की राफेल असतं तर आम्ही वाचू शकलो असतो. दुर्दैव या देशाचं की पंतप्रधानाला त्याच्या ताफ्यामध्ये असणारे विमानं काय आहे याची असणारी जाणीव नाही. मी आपल्या सगळ्यांना असताना आवाहन करतो की इंटरनेटवरती जा, सुखोई एकतीस असताना टाईप आउट करा, त्याची माहिती गोळा करा आणि त्याच्यानंतर राफेल जे आहे त्याची असणारी माहिती गोळा करा. दोन्ही विमानं सारखीच आहेत, दोन्ही विमानं सारखीच आहेत. सुखोई एकतीसचा असणारा चार स्क्वॉड्रन आज असणार आहे बेंगलोरमध्ये आणि नाशिकमध्ये. हे रशियन विमान जे आहे, सुखोई फायटर जेट जे आहे, त्याचं प्रोडक्शन केलं जातं. सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर येईल, आपली खोटारडेपणा हा असताना बाहेर पडेल. म्हणून असताना पहलगामच्या असणाऱ्या हमल्यामध्ये आमच्याकडे जर राफेल असता तर आम्ही काय केलं असतं, अशा रीतीने हा खोटारडा पंतप्रधान आपण पहिल्यांदाच बघितलेला आहे, हे लक्षात. कुठली विमानं ताफ्यात आहेत हे पंतप्रधानांना माहिती नाही. आणि म्हणून इतर जुमला जसा फेकतात पंतप्रधान, तशा रीतीने त्यांनी असणारा पुलवामाच्या हल्ल्याचा सुद्धा एक जुमला फेकला अशी असणारी परिस्थिती. एअरफोर्सने आपली कारवाई केली, त्यांनी हल्ला केला, याच्याबद्दल दुमत नाही.
पण त्या हल्ल्याचं गांभीर्य पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी आणि बीजेपीच्या अध्यक्षांनी घालवलं, अशी असणारी परिस्थिती आहे.
पनवेल
ज्या हल्ल्यातून दहशत निर्माण झाला असता
सिटी न्यूज वाले पण आहेत ना मॅडम त्याबरोबर.
ते आम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही असताना हल्ला करू शकतो. त्या हल्ल्यातली हवा काढण्याचं कामकाज कोणी केलं असेल तर दुर्दैवाने या देशाच्या पंतप्रधानाने आणि बीजेपीचे असणारे अध्यक्ष अमित शाह यांनी केलं, हे आपण लक्षात घ्या. मला आजही या दोन्ही व्यक्तींना असं तुम्हाला कोणी सांगितलं होतं बा किती टेररिस्ट मेले हे सांगण्याचं? एक अडीचशे म्हणतोय, तीनशे म्हणतो. आणि आंतरराष्ट्रीय न्यूज एजन्सी आहे की ज्यांची क्रेडिबिलिटी अमित शाह आणि मोदीपेक्षा जास्ती आहे, त्यांनी अख्खं चिरफाड करून सांगितलं की एकही माणूस मेलेला होऊ शकतो, नाही म्हणत नाही. अमेरिकेने अनेक हमले केले असणारे अफगाणवर, पण प्रत्येक हमल्यामध्ये कोणतरी मेला असं नाही. काही वेळेस माहिती चुकीची मिळते, काही वेळेस दक्षता म्हणून असताना माणसं निघून जातात. आणि आज आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये पंतप्रधानाची असताना चेतू चालली. तुम्ही हमला केलात लोकांना वाचवण्यासाठी, भारतामधल्या राहणाऱ्या लोकांचा असताना हमला जिथून झाला तिथून आम्ही असताना तुमच्यावरती हमला करू शकतो, हा अधिकार प्रत्येक राष्ट्राला आहे. किती माणसं मेली आणि किती माणसं मेली नाही हे सांगण्याचं कामकाज पंतप्रधानाचं नाही. जिथे पंतप्रधान शांतीचा दूत असतो, मित्रत्वाचं नातं घेऊन जाणारा असतो, जो जगाला विश्वास देणारा असतो, तिथे पंतप्रधान जे आहेत हे माणसं मारणारे आहेत आणि भित्रे आहेत असं एक चित्र गेलेलं आहे.
हमला आम्ही रात्री केला, आम्हाला हमला करायला तेरा दिवस लागले, पण पाकिस्तानला रिटॅलिएट करायला चार तास सुद्धा लागले नाहीत, चार तास लागले नाहीत. आम्ही नॉन मिलिटरी टार्गेट केलं, त्यांनी आमच्या मिलिटरीवरती येऊन टार्गेट केलं.